तुम्ही वळून घ्या गाडी तिकडनं, जाऊ दे यांना, यांना जाऊ दे.
हो, मी काय म्हणतो, एक साईडला कुठेतरी थांबा ना, म्हणजे मध्ये आल्यावरती लोक मध्ये आल्यानंतर नाही उपयोग ना, तिथं पुढे थांबा.
तिथं पुढे थांबू. सगळ्यांकडे एक एक फुल घ्या.
हा, तिकडे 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 थांबायचं. जावा जावा, तुम्ही जावा, तुम्ही जावा, तुम्ही इकडनं जावा, तुम्ही नियमामध्ये, नियम सोडून बाहेर नाही जायचं कोणी, असा विषय. हा, ते उलटे आलेले आहेत, नो एंट्रीचा बोर्ड लावलाय ना, जा येताना तिकडनं फिरून या.
दोन दोन बोर्ड लावलेले आहेत. नियमांचं पालन करा, सहकार्य करा.
या शेळके थांबा.
नाही ते आपल्याकडे झालं, ते आपल्याकडे झालं ते. या या.
या या या.
हो, या इकडे या. या इकडे या.
नाही,
द्या त्यांना.
अण्णा काय तिकडं?
या या या, गुलाबाचं फुल द्या त्यांना.
हा, त्यांना फुल द्या.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. नियमाचं उल्लंघन केल्याबद्दल. पालन केलं तुम्ही.
तुम्ही नियम तोडताय त्याबद्दल तुमचा मनापासून आभार.
थांबा, फोर व्हीलर आला.
कामशेतसाठी असंच सहकार्य राहू द्या तुमचं आम्हाला. तुम्ही चांगलं काम करताय. बाहेर तिथं दोन दोन बोर्ड लावलेत, पण त्या बोर्डकडे लक्ष न देता तुम्ही नियम तोडताय.
नो एंट्री आपल्या
नो एंट्रीचा बोर्ड लावलाय, तुमच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं.
मनापासून धन्यवाद.
त्यामुळे गाडी वळून परत जा, परत नियम तोडू नका.
मनापासून तुम्हाला धन्यवाद. आतमध्ये ठेवून गेले, इकडे लक्ष राहावं म्हणून तुम्हाला.
भाऊ, टाकू नको कुठं आता.
घरी घेऊन जा फुल.
पुढच्या मंगळवारी पण करावंच लागणार आहे. 2-3-4 करावंच लागेल.
करावं लागेल. न्यूज कशी घ्यायची तीच कळत नाही.
हा, कंटिन्यू करावं लागेल. एक काम कर, पलीकडे जाऊ, पलीकडे.
या लाईनला पण थोडीफार थांबाय पाहिजे.
हा, जाऊ ना.
में और
आता कॅमेरेवाले घेऊन पलीकडे झाला.
हो, चला आता.
पलीकडे झाला.
पलीकडे चला, पलीकडे.
असं झाला.
पलीकडे तिकडे थांबायला लागेल कोपऱ्यावर.
इकडून चला, इकडून चला.
सगळ्यात जास्त ट्रॅफिक या रस्त्याला घुसल्यामुळे होती.
हा, यांना फुल द्या. आदर करतो तुमचा.
ती गाडी लावून थांबली, ट्रॅफिक जाम करणार.
नियमांचं उल्लंघन करतात, ट्रॅफिक जाम करतात म्हणून तुम्हाला जरा या खाली या.
या खाली या, खाली या.
नाही नाही, चाललंय चाललंय.
आता हे ट्रॉफिक बघा किती आपल्या इथे वन वे केलेलं आहे, तुम्ही रोडवर थांबू ना.
जरा कारण काय होतंय ऐका, तुमच्यामुळे सगळ्यांना काम करताना आम्हाला त्रास होतो या गोष्टीचा. प्रत्येक तुम्ही आपल्या नियमाचं पालन करा, बरोबर? जरा फुल घ्या, घ्या घ्या, राहू द्या, राहू द्या, घ्या
अहो घ्या घ्या, लाईव्ह चालू आहे सगळं, तुम्हाला फुल दिलंय.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
जरा, हो जरा जरा घ्या ना,
हा
हळू हळू हळू.
फुल घ्यायला काय अडचण आहे?
चला चला, प्रेमाने सांगतो ते.
हो
हा, ही गाडी घे. तिकडूनच घुसतात मी.
आम्हा
हे बघा, आले आले आले, उलटे आले नाही आले, उलटे उलटे येणार नाही, उलटे येणार.
आले आले. अरे कॅमेरा बघितला का नाही?
याला घ्या, सुभाषला घ्या पहिली, याची पावती पाडा.
हा, याची पावती डबल करा, डबल.
हो ए संतोष, संतोष
आता गाडीवाला कोण याला बी सांगायचं का?
बोलवा बोलवा बोलवा, सुभाष शेटला बोलवा.
इकडे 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 पहिलं ते खंडवांना
थांबा सगळे.
याची पाडा पहिली पावती.
आलं ना सुभाष शेठ, आलं ना.
तुम्हाला शेताकडे
हा, याचा सत्कार करा सुभाषची.
हा,
बोलो बोलो बोलो, सुभाष शेठला आवाज द्या, बोलो.
काय गाड्या उद्यात नाही पाहिजे काढा बरं का पत्रकार बंधू, याचं काढा जातानी.
जोडी द्या, जोडी द्या.
हा काढतो, काढा काढा. या या या
आपण इकडे आलो तिथे लोक लाईनीत जायला लागले.
तिकडे जास्त आहे,
या इथे पुढे.
इकडून नाही तिकडून जास्त म्हणते.
अहो, या तर खरं.
या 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 या, सुभाष शेट या, सुभाष शेट या.
गिफ्ट आहे. या गाडीचे मालक आहे तुम्ही.
जर आमचं तुम्ही डबल घ्या गाडी इथून पुढे तुम्ही पार्क केलेली आहे. तुम्हाला आता गांधीगिरी पद्धतीने सांगतो, इथून पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल. परत गाडी इथं दिसली कामा नाही, बरोबर ना?
हो, नका ना लावित जाऊ इथे.
नाही नाही नाही.
नका लावू ना.
काढा काढा काढा
ट्रॅफिकला एवढी मोठी त्याच्यामध्ये
तुम्ही लावल्यानंतर बाकीचे बी लावतात. हा,
काढून टाका गाडी.
चला पुढच्या गाडीला कोण बघा.
चला पुढची लाल गाडी कुणाची आहे बघा.
नाही नाही, इथेच थांबा.
नाही, त्यांच्या गाड्या त्यांना
तिकडे जास्त आहे,
तिकडे जास्त आहे.
तिकडूनच short घ्या.
त्या कॉर्नरला, ह्या कॉर्नरला, दोन्ही कॉर्नरला जास्त आहे, दोन्ही कॉर्नर पैकी कुठेही थांबा.
कुठल्या साईडला बरं आहे ते?
ऐका ना, मी काय ऐका ना, त्या पलीकडे जास्त थांबत नाही गाड्या,
बरं आलंय, वारे आले.
थांबा.
त्यांना बी वार्निंग देऊ ना. चला ना.
चला चला, त्यांना पण वॉर्निंग कोणाचं लावलं तिथं?
थोडीशी बाईट द्या, बाईट द्या, म्हणजे कसं आहे बाकीच्या गोष्टी सगळं होऊन जाईल.